महाराष्ट्र राज्याचा मंगल कळस ज्यांनी आणला आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि ज्यांच्या नावाने महाराष्ट्र ओळखला जातो ते या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या या पावन नगरीमध्ये आज त्यांच्या प्रीतिसंगम या समाधीस्थळी या यात्रेच्या निमित्ताने नतमस्तक होता आलं, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व कराड शहरातील, तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील जे उपस्थित पत्रकार आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आत्ता ज्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा दिला आणि पत्रकारांच्या प्रश्नांबद्दल, पत्रकारांबद्दल स्नेहभाव व्यक्त केला ते आनंदराव, माजी आमदार आनंदराव पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे भरत भरत नाना पाटील, या जिल्ह्याचे पक्ष संघटनेचे अध्यक्ष प्रवीण कांबळे, आरोग्य सेलचे राज्याचे प्रमुख अमित कुमार खाडे, माझ्याबरोबर जे या यात्रेमध्ये प्रवास करतायत ते राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे आणि सर्वच माझ्याबरोबर असणारे राज्यभरातले सर्व पत्रकार पत्रकार आणि पदाधिकारी. पत्रकारांच्या प्रश्नांसंदर्भात, पत्रकारांच्या समस्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा शांततेच्या आणि वैधानिक संविधानिक पद्धतीने झाली पाहिजे ही भूमिका घेऊन संवादाच्या माध्यमातून दीक्षाभूमी ते मंत्रालय ही पत्रकार संवाद यात्रा अठ्ठावीस जुलैला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तेरा तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मग ठाणे, मुंबई आणि वीस तारखेला मंत्रालयावर ही संवाद यात्रा जाणार आहे आणि त्या ठिकाणी या यात्रेचा समारोप होणार आहे. आपण सर्व माध्यम क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करतो. लोकशाहीत चौथा स्तंभ म्हणून या क्षेत्राकडं पाहिलं जातं, त्या संदर्भात भूमिका व्यक्त केली जाते. मात्र लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ जरी असला तर अलीकडच्या काळामध्ये विशेषतः कोरोनानंतर या क्षेत्रामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे या संदर्भात मात्र उघडपणे कोणी बोलत नाही.
कोरोनामध्ये सरकारच्या बरोबर यापेक्षाही सरकारच्या पुढे जाऊन एक पाऊल महसूल प्रशासन, आरोग्य प्रशासन आणि पोलीस प्रशासन या तिन्ही प्रशासना प्रशासकीय व्यवस्थेतल्या घटकांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्यांना दिशा देण्याचं, सरकारला दिशा दाखवण्याचं काम माध्यम क्षेत्रातल्या प्रतिनिधींनी केलं. मात्र त्या काळामध्ये दुर्दैवाने सरकारी कर्मचाऱ्याचा, फ्रंटलाईन्स वर्कर असलेल्या सरकार सरकारी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याला पन्नास लाख लक्ष रुपयाचं कवच दिलं गेलं. मात्र त्याच वेळेस राज्यातल्या सगळ्या पत्रकारांनी मागणी केली होती की पत्रकार सुद्धा फ्रंटलाईनला काम करतात, त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्यांना पन्नास लक्ष रुपयाची मदत सरकारने विमा कवच दिलं पाहिजे. तत्कालीन सरकारने घोषणा केली, तत्कालीन आरोग्यमंत्र्यांनी त्या संदर्भात ऑन रेकॉर्ड घोषणा केली, माध्यमातून बातम्या आल्या. मात्र त्या काळामध्ये दीडशे पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू, त्यापेक्षा शहीद झाले असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. काम करताना पत्रकारांचा मृत्यू झाला, मात्र सरकारने त्या काळामध्ये पत्रकारांना एक रुपयाचीही मदत केली नाही. ही वस्तुस्थिती आहे. मग सरकार ही व्यवस्था आहे, सरकारमध्ये कोण आहे कोण हा नंतरचा विषय आहे, पण सरकार या व्यवस्थेने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतली असेल तर पत्रकार आणि माध्यम क्षेत्रामध्ये काम करणारे लोक सुद्धा समाजातलाच घटक आहेत, या व्यवस्थेतलाच घटक आहेत, त्यांना सुद्धा न्यायाने बघितलं पाहिजे, न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून या विषयांवर चर्चा झाली पाहिजे. लोकशाहीमध्ये जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची माध्यम व्यवस्था जर सक्षम असेल तरच सामान्य माणसाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचू शकतो. ज्या ज्या देशामध्ये माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या त्या देशामध्ये लोकशाही, तिथली व्यवस्था अधिक चांगल्या पद्धतीनं काम करते आहे. आणि म्हणून भारतामध्ये सुद्धा हा खंडप्राय मोठा देश आहे, त्यामुळे या देशामध्ये सुद्धा ही व्यवस्था अधिक सक्षम राहिली पाहिजे. ही भूमिका सगळ्यांची आहे, पत्र बोलायचं कुणा हा प्रश्न आहे. आणि म्हणून वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये आपण अनेक वर्षापासून काम करतो. आज वर्तमानपत्रांची काय परिस्थिती आहे, कोरोनानंतर खपाची काय परिस्थिती आहे, मात्र सरकारची धोरणं जुनीच आहेत. कोरोनानंतर अनेक क्षेत्रांना सरकारने शिथिलता दिली, मात्र वर्तमानपत्रांना किंवा या क्षेत्रातल्या काम करणाऱ्या लोकांना किंवा या क्षेत्रातल्या लोकांना शिथिलता मिळाली नाही. समाजाचे प्रश्न मांडणारा हा वर्ग आहे, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना स्थिर करण्यासाठी लढणारा आणि व्यवस्थेशी भिडणारा हा वर्ग आहे. मात्र या वर्गाच्या प्रश्नांबाबत मात्र कुणीही बोलत नाही. फक्त दोषांवर बोट ठेवून सातत्याने सरकारची धोरणं अशी आहेत की ही स्थानिक पातळीवरची व्यवस्था अधिक अधिक कशी कमजोर होईल अशा प्रकारच्या धोरणांनी एक दिवस लोकशाहीच्या मूळ ढाच्यालाच नख लागणार आहे. आणि हे समजून घेणं आवश्यक आहे.
त्यामुळे ही संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे जी वैयक्तिक पातळीवर सुद्धा परिवर्तन करते, सार्वजनिक पातळीवर सुद्धा परिवर्तन करते, धोरणात्मक पातळीवर परिवर्तन करते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमीत त्यांनी दीक्षा घेतली आणि जगाला एक संदेश दिला, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घटना या देशाला दिली, ज्या घटनेच्या अधिकारांनी सरकार मंत्रालयामध्ये बसतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. कारण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजकीय भूमिका घेण्याच्या पूर्वी त्यांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही दोन वर्तमानपत्र काढून त्या काळामध्ये व्यवस्थेच्या बाहेर असलेल्या समाजाला, व्यवस्थेच्या व्यवस्था तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, लक्ष देत नाही, त्या समाजाचा आवाज बनण्याचं काम त्या काळामध्ये वर्तमानपत्राच्या माध्यमातून केलं होतं. टिळक असेल, आगरकर असेल, महात्मा गांधी असतील, या सगळ्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आणि लिहिण्याच्या माध्यमातूनच त्यावेळेस ह्या चळवळीला उभारी दिली होती. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा डीएनए काय असेल तर भारतीय लोकशाहीचा डीएनए हा पत्रकार आहे. हे समजून घेतलं पाहिजे आणि हे समजून व्यवस्थेमध्ये व्यवस्थेमध्ये हे आपल्याला तिथपर्यंत सांगावं लागणार आहे. कोरोनानंतर परिस्थिती बदलली. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, आपण या क्षेत्रामध्ये काम करतो, सरकारच्या योजना, सरकार अलीकडं खूप दयाळू आहे, सरकारने अनेक घटकांना योजना दिल्या, अनेक घटकांना सरकारने मुक्त हस्ते योजना दिल्या आहेत. चांगली गोष्ट आहे, सरकार देते, सरकारने देण्याचीच भावना ठेवली पाहिजे. मात्र इतक्या मोठ्या योजना जाहीर करत असताना या योजना लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम जो जो घटक करतो, जो माध्यम आहे, मग त्यामध्ये वर्तमानपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आणखी कुठला मीडिया माध्यम असेल, हा घटक लोकांपर्यंत ह्या सगळ्या सरकारच्या योजना पोहोचतो, सरकारची धोरणं पोहोचतो, नेत्यांच्या भूमिका पोहोचतो. तो घटक सरकारच्या योजनांमध्ये कुठेतरी आहे का? कुठेही नाही. दरवर्षी केंद्र सरकार, राज्य सरकार अर्थसंकल्प जाहीर करतं. आपण माध्यम माध्यम क्षेत्रामध्ये काम करणारे वर्षानुवर्ष लोक सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पावर चर्चा करतो. कोणत्या घटकाला काय मिळालं, कोणत्या घटकाला किती बजेट दिलं गेलं, यावर विश्लेषण करतो, तास तास चर्चा करतो, पानाचे पानं भरतो. पण हा आपण कधीही विचार केला नाही या देशामध्ये माध्यम सुद्धा एक घटक आहे. पण सरकारच्या, केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये माध्यम घटकाला एक रुपयाची तरतूद असू नये, हे किती मोठं दुर्भाग्य आहे. हा दोष कुणाचा आहे? हा दोष सरकारचा नाहीये, हा दोष आपला आहे. आपण सांगितलंच नाही, आपण बोललंच नाही, आपल्या व्यथा मांडल्याच नाही, तर सरकारला काय स्वप्न पडणार आहे?
आणि म्हणून जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो, वेगवेगळ्या घटकांना, कामगार असेल, शेतकरी असेल, अनेक जे घटक दुर्लक्षित आहेत किंवा जे घटक समाजातले वेगवेगळे घटक आहेत, या सगळ्या घटकांना सरकार न्याय देत असताना, सरकार कर्तृत्व करत असताना, माध्यम वर्तमानपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, या माध्यमातल्या घटकांसाठी कुठलीच योजना असू नये, कुठलेच आर्थिक स्वतंत्र आर्थिक पाठबळ असू नये, या संदर्भात जोपर्यंत माध्यमातल्या लोकांना प्रश्न पडत नाही तोपर्यंत सरकारपासून आपला प्रश्न पोहोचणार नाही. काय सरकारच्या योजना आहेत आपल्यासाठी? सरकारचं उत्तरदायित्व आहे. हा हा घटक समाजातला हा सुद्धा एक घटक आहे, हे हा हे समजून सरकारने या घटकाकडे बघणं आवश्यक आहे. सरकारच्या आमच्याकडे फक्त दोनच योजना आहेत सर. एक बाळशास्त्री सन् जांभेकर सन्मान योजना आहे. या सन्मान योजनेची काय अवस्था आहे? त्या सरकारी कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्ष संपल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेन्शन चालू होते. आज महाराष्ट्रात मी फिरत असताना अनेक ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार भेटले. कोणाचं वय पासष्ट वर्ष आहे, कोणाचं सत्तर वर्ष आहे. पाच पाच वर्ष झालं प्रस्ताव दाखल आहे, त्रुट्यांमध्ये प्रस्ताव ठेवले जातात, मंजूरच होत नाही. महाराष्ट्रातला आकडा काढला तर दोनशेच्या पलीकडे प्रस्ताव मंजूर नाही. त्यामध्ये अटी आणि शर्ती अशा आहेत की ज्या पूर्णच होऊ शकत नाहीत. आणि मग सरकारने योजना जाहीर करायची आणि लाभच द्यायचा नाही, हे धोरण काय आहे? मग याबद्दल कुणा बोलायचं नाही, याबद्दल कुणा चर्चा करायची नाही. अनेक पत्रकार या यात्रेच्या संदर्भात सांगत होते की पासष्ट वर्ष आहे, सदुसष्ट वर्ष आहे, आता काम मिळत नाही आणि सरकारकडनं पेन्शन मंजूर होत नाही. वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांची जर या समाजामध्ये ही अवस्था होत असेल तर या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या काम करणारी माणसं राहणार नाही. ही तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे. केवळ दोष कुठल्या क्षेत्रात नाही, पण फक्त दोषांवर बोट ठेवून या क्षेत्राला कमजोर करण्याचं, या क्षेत्राला दुर्लक्षित करण्याचं धोरण जर समाज समाजाची व्यवस्था किंवा राजकीय व्यवस्था किंवा प्रशासकीय व्यवस्था जर अवलंबत असेल तर या समाज या संदर्भात आपण बोललं पाहिजे. सरकार अक्रेडिटेशन, मी अक्रेडिटेशन कमिटीचा चेअरमन होतो मागची पाच वर्ष. ग्रामीण भागातल्या पत्रकारांना अक्रेडिटेशन मिळालं पाहिजे. जर अक्रेडिटेशनलाच लागून सरकारच्या सुविधा मिळणार असतील तर ते सुलभ पद्धतीने मिळालं पाहिजे का नाही? पण ग्रामीण भागातल्या किती पत्रकारांना अक्रेडिटेशन नाही महाराष्ट्रात? बोटावर मोजणे इतकं सुद्धा नाही. मी कमिटीचा अध्यक्ष होतो.
काय अट आहे त्याच्यामध्ये? दिल्लीपासून गल्लीपर्यंत, राज्याच्या प्रमुखापासून ते महासंचालकापर्यंत, ते जिल्हा माहिती अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना माहित आहे की ग्रामीण भागातले पत्रकार मानधनावर काम करतात, बरोबर आहे. आणि अक्रेडिटेशनसाठी अट काय आहे? पगारपत्रक लावा. जी गोष्ट अस्तित्वात नाही ती गोष्ट पत्रकार आणणार आहेत कुठून? कोटा पद्धत, कोटा पद्धतीनं प्रकाशन स्थळ, संपादक आणि कार्यकारी संपादक, कोठा संपला. या पद्धतीनं जर ही व्यवस्था चालत असेल तर या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं आहे की या क्षेत्रामध्ये काम करणारे, प्रामाणिकपणे काम करणारे लोक सापडणार नाही. आणि म्हणून अनेक अलीकडं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना या क्षेत्रामध्ये अनेक अडचणीचा सामना करावा लागतो, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागतं. तरी पण या व्यवस्थेमध्ये पत्रकार हा समस्यांना भिडतो, प्रसंगांना अंगावर घेतो, पण आपलं काम करत असतो. पत्रकार कोणी होऊ शकत नाही. मी अनेक ठिकाणी सांगतो, आपल्या तुमच्या सातारा जिल्ह्याची, तुमच्या कराड शहरात, कराड तालुक्याची किती लोकसंख्या आहे आणि पत्रकारांची संख्या किती आहे. पत्रकार तोच होऊ शकतो ज्याच्यामध्ये समाजातल्या प्रश्नांबद्दल अस्वस्थता निर्माण होते, ज्याला समस्येशी भिडण्याची, कुठल्या व्यवस्थेबरोबर लढण्याची ज्याच्यामध्ये हिंमत आहे, तोच पत्रकार होऊ शकतो. कोणी पत्रकार होत नाही. आणि म्हणून या क्षेत्रात प्रामाणिकपणे चांगलं काम करण्याच्या पाठीमागे समाजाने उभा राहिलं पाहिजे, व्यवस्थेने उभा राहिलं पाहिजे, राजकीय व्यवस्थेने सुद्धा उभा राहिलं पाहिजे. ही यातनं, या यात्रेमधून ही चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून अक्रेडिटेशनच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी सांगितलं की काय नियमावली आहे, मिळतच नाही, प्रस्ताव दाखल करायचा आणि त्रुट्यांमधून प्रस्ताव रिजेक्ट होतो. म्हणजे तुम्ही दिल्यासारखं करायचं आणि यांना मिळाल्यासारखं नाही करायचं. अशा पद्धतीने या क्षेत्रामध्ये काम होत आहे. आणि म्हणून हे प्रभावीपणे सरकारसमोर आपल्याला सांगावं लागणार आहे, तरच ही आपली जो गराणं आहे किंवा आपल्या ज्या समस्या आहे त्या सुटू शकतील. मला तुम्ही सांगा, इतकी इतकी वर्ष तुम्ही, आणि माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत अनेक जण, कुणीतरी यातला एक एक तरी सांगा की तुम्ही तुमच्या मुलाला पत्रकार करू इच्छित आहात का? कुणीतरी एक जण आहे का? कुणीही एक जण सापडणार नाही. मी इतकी इतकी दिवस फिरतोय म्हणजे मी सुद्धा करू इच्छित नाही का? याचं उत्तर या यात्रेमध्ये आपल्याला शोधायचं, त्यासाठी ही यात्रा आहे. का करू इच्छित नाहीत? हे सन्माननीय पक्षाचे प्रम पक्षाचे पदाधिकारी आहेत, हे यांच्या मुलाला राजकारणात आणू शकतात. डॉक्टर त्यांच्या मुला मुलाला डॉक्टर करतो, शिक्षक त्याच्या मुलाला शिक्षक करतो. म्हणजे जी प्रत्येकाची इच्छा असते, पण पत्रकार त्याच्या मुलाला पत्रकार करू शकत करू इच्छित नाही. का करू इच्छित नाही? याचा अर्थ आहे की या क्षेत्रामध्ये काय वेदना येतात, काय समस्या येतात हे त्याला माहीत आहे. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये जर माणसंच चांगली आली नाहीत तर समाजाचं चित्र चांगलं उभं राहणार नाही. हे सगळ्यांनी समजून घेण्याची गरज. ही यात्रा फक्त पत्रकारांपुरती अशातला भाग नाही, पण पत्रकारांचेच प्रश्न पत्रकारांनी व्यक्त झालं पाहिजे. आणि मग समाजातल्या सगळ्या राजकीय संघटना असतील, सगळ्या सामाजिक संघटना असतील, या संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या संदर्भात बोललं पाहिजे. यासाठी हा संवाद आहे. आणि म्हणून वर्तमानपत्रां वर्तमानपत्र हे ज्ञानाचं वाहक आहे, माहितीचं भंडार आहे. आणि आज समाज माध्यम कितीही प्रभावी असतील, हे ते तंत्रज्ञान कितीही आपल्याला प्रभावी वाटत असले, आज सगळीकडे त्याच्याबद्दल चर्चा आहेत. अनेक कॅम्प घेतात लोक, ह्याच्यापासून दूर व्हा. लोक मानसिकदृष्ट्या एक संशोधन आलंय, सायकिक पद्धतीनं कसं लोकांचं आरोग्याकडे चाल चाललंय ते, या सगळ्या गोष्टीचा. पण त्याचं उत्तर काय आहे? त्याचं उत्तर कोणी देत नाही. भाषणं करून आणि फक्त प्रश्न मांडून हे होणार आहे का? होणार नाही. आणि म्हणून रामायण असेल, महाभारत असेल, पुराण असेल, गीता असेल, जे संस्कृतीचा आपण वारसा सांगतो, हा वारसा इथपर्यंत कसा आला? तर हे सगळे लिखित स्वरूपातले ग्रंथ होते. म्हणून लिहिण्या वाचन हे एवढं एकच माध्यम आहे जे माणसाला समृद्ध करतं, माणसाचा कॉन्फिडन्स वाढवतं, माणसाला अधिक प्रगल्भ करण्याचं सगळ्यात मोठं साधन काय असेल तर ते वाचन आहे. आणि म्हणून वर्तमानपत्र ही व्यवस्था अधिक प्रबळ आणि अधिक शक्तिशाली, सक्षम असणं आवश्यक आहे. यासाठी म्हणून आपण आज या देशामध्ये पस्तीस हजार कोटीचा हा मोठा व्यवसाय आहे, याच्यावर अनेक लोकांचा रोजगार अवलंबून आहे. पण कोरोनानंतर ह्या या क्षेत्राला प्रचंड मोठी ओहोटी लागलेली आहे. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या, जिल्हा तालुका पातळीवरच्या वर्तमानपत्रांनी आपले प्रकाशन बंद केलीत. त्यामध्ये दहा दहा वीस वीस वर्ष काम करणाऱ्या लोकांना एका क्षणात घरी जावं लागलेलं आहे. त्यांना कुठलाच संरक्षण नाही, त्यांना कुठलाच आर्थिक पाठबळ नाही. मग हे लोक समाजातला घटक आहेत का नाही? नगरपालिकेतल्या एखाद्या कर्मचाऱ्याचा तीन महिने पगार रुकला आणि तो जर उपोषणा बसला आपण बॅनर लाईन करतो करतोच का नाही? प्रसंगी त्यासाठी आपण तिथल्या प्रशासनाला भिडतोच. पण कितीतरी पत्रकारांनी आर्थिक विवंचनातून महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या. ज्या वर्तमानपत्रात काम करतात, ज्या माध्यमात ते काम करतात, तिथे सुद्धा बातमी येत नाही. म्हणून आपल्याकडे आपल्या प्रश्नांसाठी आपल्याच माध्यमामध्ये ज्या संस्थेत आपण काम करतो त्या संस्थेमध्ये जागा नाहीये, तर आपले प्रश्न कोण मांडणार आहे? आपल्या प्रश्नांना कोण वाचा फोडणार आहे? आणि पत्रकार हा असा व्यक्ती आहे की जो जेव्हा माध्यम संस्थेमध्ये काम करत असतो तेव्हा असं वाटतं की ह्याला कुठलाच प्रश्न नाही. सगळ्यांना असं वाटतं, सरकार ह्या व्यवस्थेला सुद्धा वाटतं, समाजातल्या व्यवस्थेला सुद्धा वाटतं की पत्रकारांना कुठलाच प्रश्न नाही, त्यांना कुठलीच अडचण नाही. असं आहे का? पण आणि म्हणून या विषयांवर चर्चा झाली पाहिजे तरच ही व्यवस्था टिकू शकेल, यासाठी हा हा संवाद. आणि त्यामुळं आज कराड कराड शहरामध्ये, या ऐतिहासिक शहरामध्ये आपल्याशी संवाद साधताना, आपल्याशी बोलताना एक नवी ऊर्जा, प्रीती संगम होऊन जेव्हा नतमस्तक होऊन आलो त्यावेळेस ही नवी ऊर्जा या ठिकाणून मिळालेली आहे. आणि म्हणून वीस तारखेला या संवाद यात्रेचा, ही संवाद यात्रा चार हजार किलोमीटरचा प्रवास करून ही जेव्हा वीस तारखेला मुंबईत जाईल त्यावेळेस आपणही त्यामध्ये आपलं योगदान द्या, सहभागी व्हा आणि सरकारसमोर या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी येतील त्या सगळ्या प्रतिनिधीला विचारा की पत्रकारांच्या प्रश्नांचं काय, पत्रकारांच्या मागण्यांचं काय, यावर सरकार बोलणार आहे का नाही. सरकारने यावर बोललं पाहिजे, सरकारसमोर हे विषय गेले पाहिजे. सरकार केवळ मतांच्या गठ्ठ्याचा विचार करून, कुठलंही सरकार असो, केवळ मतांच्या गठ्ठ्याचा विचार करून जर सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर पत्रकारांकडे सुद्धा, पत्रकार सुद्धा पहिल्यांदा मतदार आहेत, अगोदर नागरिक आहेत, नंतर मतदार आहेत आणि नंतर ते पत्रकार आहेत, हे आपल्याला सांगावं लागेल. आणि पत्रकार हा एकमेव साहेब असा व्यक्ती आहे ज्याच्या मोबाईलमध्ये तीन हजार चार हजार नंबर असतात. जेव्हा सामान्य माणसाला नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती कुठल्याच व्यवस्थेमध्ये न्याय मिळत नाही, त्याचं घराणं ऐकून घेतलं जात नाही, त्यावेळेस तो पत्रकाराच्या पत्रकाराच्या दारात येत असतो आणि पत्रकार त्यासाठी लढत असतो. त्यामुळे सामान्य गावातल्या साफसफाई करणाऱ्या आपल्या बांधवापासून ते या शहराच्या प्रमुखापर्यंतचे नंबर आणि संपर्क हा पत्रकारांसमोर असतो. आणि म्हणून तीन चार हजार नंबर पत्रकारांच्या मोबाईलमध्ये असतात. पत्रकारांनी त्यातल्या पाचशे सहाशे व्यक्तींना जरी सांगितलं की यावेळेस आपल्याला हा हा उमेदवार किंवा हा व्यक्ती चांगला आहे, तरी मतांचं परिवर्तन हे मोठ्या प्रमाणात होत असतं. आणि म्हणून राज्य पत्रकार संघाचे सगळ्या याचे एका एका विधानसभा मतदारसंघामध्ये तीस पस्तीस लोक आहेत. पाचशे पाचशेचा हिशोब केला तरी दहा पंधरा हजाराचा हिशोब होतो आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचा हिशोब केला तर तीस ते चाळीस लाख मतांचा गट्टा होतो. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे, त्या विषयात आम्हाला जायचं नाही, तो आमचा प्रांत नाही. मात्र आमच्या पत्रकारांकडे सुद्धा मतं आहेत आणि पत्रकार सुद्धा ते देऊ शकतात. ही भूमिका सरकारला मागण्यांसाठी सांगावं लागणार. मग याकडे कुणी सरकार बघणार आहे का नाही, राजकीय व्यवस्था याकडे बघणार आहे का नाही, हा प्रश्न या निमित्ताने या यात्रेतून आपल्याला उपस्थित करावा लागेल. आणि म्हणून मागण्या अत्यंत माफक आहेत. मागण्या सरकारला फार काही आर्थिक भाराच्या मागण्या सरकारचा पंचवीस हजार तीस हजार कोटींच्या योजना जाहीर करत आहे. आता लाडकी बहीण योजना आलेली आहे, लाडकी लाडका भाऊ योजना आलेली आहे. पण पत्रकार फक्त बोलायलाच लाडका आहे का? बरोबर.
योजना त्यांनी डिक्लेअर केली.
हा अनेक योजना आहेत साहेब. एक तुम्ही योजना जर सरकारच्या योजना जर काढल्या तर त्या किती योजना आहेत, म्हणजे जितका जितका महसूल गोळा होतो त्याच्यापेक्षा अधिक योजना येतात. तर या योजना ठीक आहे, समाजातल्या घटकांना दिल्या पाहिजे, त्याबद्दल आपला दुमत असण्याचं कारण नाही, पण त्यामध्ये पत्रकार सुद्धा हा घटक आहे, त्यांना सुद्धा ही यो कुठली तरी एखादी योजना असणे आवश्यक आहे. आणि म्हणून आर्थिक विकास महामंडळ, वर्तमानपत्र वाटणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये तीन ते साडेतीन लाख आहे, त्यांची सुद्धा मागणी ते आमच्या बरोबर आहे. पत्रकारांची संख्या आहे. या सगळ्या घटकांसाठी एखादा आर्थिक सगळ्या एक वेगवेगळ्या समूहांसाठी तुम्ही आर्थिक विकास महामंडळ दिली, पत्रकारांसाठी आर्थिक महा विकास महामंडळ का असू नये? असलं पाहिजे. अनेक वर्षापासून मागणी होते. पत्रकार संरक्षण कायदा ग्रामीण भागामध्ये आपण सगळे काम करतो, पत्रकार संरक्षण कायदा झाला आपल्या सरकारमध्ये, मागच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पत्रकार संरक्षण कायदा झाला, मात्र त्या कायद्याची स्थानिक पातळीवर अंमलबजावणी होत नाही. ती अंमलबजावणी करण्यासाठी स्वतंत्र पोलीस प्रशासनाला जी आर असणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक वेळेला आम्ही बोलू शकत नाही, प्रत्येक वेळेला कुठला संघटनेचा माणूस बोलू शकत नाही किंवा पत्रकार संपादक बोलू शकत नाही. आणि म्हणून हे संरक्षण, पत्रकारांना संरक्षण तर लोकशाहीचं रक्षण होऊ शकतं, ही स्पष्ट भूमिका या यात्रेच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी ही संवाद यात्रा आहे. आणि त्यामुळं पत्रकार वर्तमानपत्रांच्या बाबतीमध्ये मी सुरुवातीला उल्लेख केला, आमची मागणी एवढीच आहे की केंद्र सरकार वेगवेगळ्या इन्सु वेगवेगळ्या विमा कंपन्यांना त्यांचा विमा विकला जावा, त्यांचा विमा लोकांनी विकला जावा, लोकांनी घ्यावा, यासाठी ग्राहकांना तुम्ही सगळे कुठल्या ना कुठली पॉलिसी घेतली असेल, आपल्याला इन्कम टॅक्समध्ये त्यांच्या एका हप्त्या इतका परतावा मिळतो. आणि म्हणून वेगवेगळ्या क्षेत्राला केंद्र सरकार राज्य सरकार पॅकेज देत असेल तर आम्हाला पॅकेजपेक्षा तुम्ही जो वर्तमानपत्र खरेदी करतो त्याला वार्षिक इन्कम टॅक्समध्ये पाच हजार सवलत द्या, अशा प्रकारची आमची मागणी आहे. अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेतला तर या देशामध्ये वर्तमानपत्र हे हा जो मोठ्या प्रमाणात घटक आहे तर त्याची मागणी वाढेल, त्यावर अवलंबून असणारा मोठा रोजगार निर्माण होईल आणि त्या का त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना स्थिरता मिळेल. दुसरं, राज्य स्तरावरची आमची मागणी आहे, ग्रामपंचायती आपण सगळे संबंधित आहात, ग्रामपंचायतीला दरवर्षी वार्षिक आराखडा करायला सांगितलं जातो. त्या वार्षिक आराखड्यामध्ये सरकारचं धोरण आहे गाव तिथं ग्रंथालय, पण अंमलबजावणी होते का? होत नाही. त्यामध्ये वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी दहा हजाराची तरतूद करावी अशा प्रकारची आपली त्यामध्ये मागणी आहे. आणि ह्या न्याय मागण्या आहेत, या काही वैयक्तिक कोणाच्या मागण्या नाहीत. हे सगळ्या या वृत्तपत्र समूहाला आणि या माध्यम समूहाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार आहेत. वर्षानुवर्ष तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झालं वर्तमानपत्र निघतायत, किंमत किती आहे?
दोन आणि तीन आणि पाच रुपये याच्या पलीकडे किंमत नाही. तीस दिवस माणूस घरी येतो, तीस दिवस आपण उठण्याच्या पूर्वी येतो, वर्तमानपत्र टाकतो, सर्व्हिस चार्ज आहे का? नेटफ्लिक्स, अमेझॉन जे ऑनलाईन आता मार्केट आहे त्या मार्केटमधली एक वस्तू तुम्ही मागवली तर तुम्हाला एक वेळेस तुमच्या घरी आणून देण्यासाठी पन्नास रुपयाचा चार्ज आकारला जातो. पण वर्तमानपत्र रोज माणूस घरी येतो, तीस दिवस एक रुपयाचा चार्ज घेत नाही. हे समाजाला समजून सांगावं लागेल तरच या क्षेत्रा हे, हे क्षेत्र अधिक सक्षम होऊ शकेल. आणि म्हणून चहाची किंमत किती? आता आपण चहा पितोय, चहाची किंमत किती आहे? दहा रुपयाच्या पुढे पलीकडे चहाची किंमत गेली आहे. पण वर्तमानपत्रांची किंमत हे ज्ञानाचे वाहक आहे यासाठी आहे. आणि म्हणून हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे सगळ्यांनी. आपण वर्तमानपत्रात आणि या माध्यम क्षेत्रामध्ये व डिजिटल मीडियामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणाऱ्या आपल्या बांधवांची काय अवस्था आहे? कुठलीही सुविधा नाही. पूर्वी स्टोरीवर मानधन मिळायचं, आता बातम्यांचा कोठा आहे. आणि नाही झालं की ग्रुपमधून फक्त ले ग्रुपमधून फक्त काढलं की नोकरी गेली इतकं समजायचं. त्याला दाद मागायला कुठेच स्कोप नाही. पण खाजगी कंपन्यांमध्ये, खाजगी व्यवस्थापनमध्ये एखाद्या व्यक्तीला काढायचं असेल, एखाद्या कर्मचाऱ्याला काढायचं असेल तर त्याला नोटीस द्यावं लागते, त्याची सगळी प्रक्रिया करावी लागते. ज्या क्षेत्रांसाठी, वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी आपण भांडतो तिथं स्थिरता निर्माण व्हावी यासाठी झगडतो. आपल्या क्षेत्रामध्ये काय? आणि या प्रश्नांसाठी, या विषयांसाठी आपण सगळ्यांनी चर्चा करणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही संवाद यात्रा या विषयांना घेऊन आपण करतो आहे. म्हणून मी बाकी आपल्याकडं जे अपील दिलेलं आहे त्यामध्ये मी भूमिका आणि मागण्यांच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. त्या सगळ्या उल्लेखांमध्ये जात नाही, बराच वेळ झालेला आहे. तुम्ही त्या बघा, त्यामध्ये आणखी काही मागण्या आवश्यक आहेत, सूचना, विशेषतः सूचना त्यामध्ये काही आवश्यक वाटत असतील तर आपल्याला एकोणीस तारखेपर्यंत त्यामध्ये आपण ज्यावेळेस सरकारच्या समोर आपण अंतिम अहवाल देणार आहे त्यावेळेस, कारण आपण वीस मागण्या ठेवून आपण निघालो होतो, पण या मागण्यांची संख्या जवळजवळ वाढत गेलेली आहे. आणि म्हणून यामध्ये आणखी काही सूचना असतील तर आपण निश्चित कराव्या, त्याचं स्वागत केलं जाईल आणि त्या सरकारसमोर आपण मांडण्याचा प्रयत्न करूया. आणि सरकार संवेदनशील आहे, सरकारचे कान नाक डोळे उघडे असतात, याच्यावर आपला विश्वास आहे सगळ्यांचा. आणि त्यामुळं जे महाराष्ट्रामध्ये ही संवाद यात्रा चालू आहे आणि सरकारचे प्रतिनिधी आपल्या बाजूला बसलेले आहेत आज योगायोगाने.
बऱ्यापैकी पत्र्याचे माहीत दुप्पट आहेत.
त्याचं कारण आहे, कारण ते त्याचं कारण असं आहे की ते ग्रामीण भागामधून काम करतायत, त्याच्यामुळे त्यांचा पत्रकारांशी सातत्याने संपर्क असतो, त्यांना पत्रकारांच्या भावना माहीत आहेत, वेदना माहीत आहेत, त्यामुळं तेही आप-, आपलं घराणं सरकारसमोर मा-, सरकारपर्यंत पोहोचती करतील आणि सरकार न्यायभूमिकेने हा एक समाजातला घटक आहे, याला सुद्धा आपण न्याय दिला पाहिजे, हे सुद्धा क्षेत्र आवश्यक आहे, यासाठी सरकार संवेदनशीलने पाहिल अशा प्रकारची अपेक्षा या ऐतिहासिक नगरीतून मी सरकारला करतो.
त्यांचे पत्रकारांच्या मुलांचे जवळचे.
आणि आपल्या सर्वांसमोर जे मला निवेदन करायचं होतं ते निवेदन माझं मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. या संदर्भात आपण काही प्रश्न आणि ज्यांनी एक मिनिट प्रवीण, हा ज्यांनी ज्यांनी, अ, हा ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला, म्हणजे दीक्षाभूमीतून जेव्हा आपण निघालो त्यावेळेस त्या ठिकाणी पन्नास सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांच्या प्रतिनिधी स्वतः उपस्थित राहिले आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी हे सांगितलं की या पत्रकार आणि राजकीय कार्य सामाजिक कार्यकर्ते, आमचं रोज पत्रकारांशी संपर्क असतो, पत्रकारांची काय अवस्था हे आम्हाला माहीत आहे, त्यामुळे तुमच्या मागण्या हे न्याय आहेत आणि सरकारने तुमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, तुमच्या सोडवल्या पाहिजे, यासाठी आमचा पाठिंबा आहे. असं तिथं पन्नास सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी पत्र दिले, पाठिंबा दिला, त्यांचाही मनपूर्वक मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज कराड शहरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे म्हणजे आता भारतीय जनता पार्टीचे तर माननीय आमदार म्हणजे माजी आमदार साहेब आणि प्रदेशचे पदाधिकारी हे या ठिकाणी स्वतःहून उपस्थित राहून त्यांनी पा-, पाठिंबा दिला आणि ज्यांनी ज्यांनी ज्या संघटनांनी पाठिंबा दिला, सामाजिक संघटनांनी, राजकीय संघटनांनी, त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझं निवेदन या ठिकाणी थांबवतो. या संदर्भात आपण हा प्रकार हा वेगळा नसतोच आहे. तुम्हाला सुद्धा जेव्हा तुमच्या पक्षामध्ये किंवा